मला आता वजन कमी करायचं आहे किंवा जसं आपण म्हटलं की फॅट बर्न करायचं आहे, मी ग्रीन टी पिणार, त्याच्या व्यतिरिक्त चहा आणि इतर सगळे प्रकार आहेत ते मी बंद करणार, याकडे तुम्ही कसं बघता?
हां. Okay. Green tea is rich source of antioxidants.
Right.
So you can consume it. पण अतिपरिचयात अवज्ञा. कारण का तुम्ही अति घेतलं तर तुमचं आयर्न ॲब्झॉर्प्शन कमी होईल, तुम्हाला परत एकदा गट फंक्शनिंग नीट होणार नाही आहे. सो कॅल्शियम ॲब्झॉर्प्शन कमी होऊ शकतं. त्यामुळे दिवसभरातून not more than 2 cups of green tea is recommended.
right.
ते पण मी असं म्हणेन की ग्रीन टी हा लीव्सच्या रूपात आणावा.
अच्छा.
ओके, टी बॅगच्या रूपात आणू नये. कारण का त्या टी बॅगमध्ये असणारं जे मायक्रोप्लास्टिक आहे ते गरम पाण्यात टाकू तेव्हा आपल्या पोटात जाणार आहे आणि it can cause cancerogenic properties.
ओके.
It has got a cancerogenic properties.
हो.
तर ती रिस्क आपण ठेवू नये.
राईट.
हिरवी चहाची पानं आणून त्याच्यामध्ये दालचिनी असेल किंवा धने असतील किंवा आलं असेल ह्याचा समावेश करून हे ते उकळून आपण ॲज अ ग्रीन टी पिणार असू तर I will recommend that.
राईट. Right. मग हे जे आलं आहे, तुम्ही आल्याचा उल्लेख केला, जो चहामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे त्याला, <laughs> अद्रक की चाय, तर आल्याला सुद्धा खूप वेट लॉसच्या दृष्टिकोनातून किंवा मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं.
<laughs> हां. अगदी, अगदी. आल्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आहेत. आल्यामध्ये असणारं जे ऑइल आहे त्याच्यामुळे अंगावरची सूज कमी होते, सांध्याची ठणक कमी होते.
बरं.
म्हणून आपल्याला आल्याचा वापर आपण पूर्वजांनी आपल्याला सांगितलं गेलं की आलं घालून पाणी प्यावं किंवा आपल्याकडे ताक असेल तर त्याला पण आपण आलं खिसून लावतो, ज्याला मठ्ठा असं म्हणतात, जे it is a good probiotic.
बरं.
So आल्याचा वापर आपण आपल्या आहारामध्ये नक्की करावा. ऑटो इम्युन कंडिशनमध्ये, ज्याच्यामध्ये आपण म्हणूयात की रुमॅटॉइड आर्थरायटिस असेल किंवा संधिवाताचे काही प्रकार असतील तर आलं हा खूप फायदेमंद ठरू शकणारा घटक आहे. त्याचा समावेश आहारामध्ये नक्की करा.